माझ्यासाठी ना मी ही आपले जे अल्बम सॉंग्स आहेत ते बघत मोठी झाले आणि मधल्या काळात मलाही असं वाटत होतं की अरे आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे.
अगदी.
जसं ह्यांची पण जी सगळी गाणी आली होती, nakhrewali झालं, बायगो झालं, सगळी गाणी बघत होते.
ओके ओके.
मला असं होतं की अरे आपल्याला पण असं काहीतरी, because नवीन काहीतरी आणि मी कधी केलं नाहीये.
आता म्युझिक व्हिडिओ हे तुमचे पोर्टफोलिओ झाले बेसिकली, की तुमचे म्युझिक व्हिडिओज किती आहेत किंवा तुम्हाला युट्यूबला किती व्हिडिओज तुमचे आले आहेत.
हो, बर.
आम्हाला बघू बरं तुम्ही कसं काम करता. आधी जसं आपण गाणी पाठवायचो, आता तसं युट्यूबच्या लिंक्स पाठवल्या जातात.
राईट. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. सध्या एक गाणं जे आहे ना ते बायकांना प्रचंड आवडलेलं आहे, कारण Nach go baya म्हटल्यावर बायकांना आवडणारच ना. तर गाणं तर लोकप्रिय ठरतंय, 2 मिलियन क्रॉस झालंय आणि सेलिब्रेशनही सुरू आहे असं म्हणूयात आपण, कारण ही सगळी टीम आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. तर खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सकाळमध्ये.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
आता गाणं कसं झालं, ती प्रोसेस, तुम्ही याबद्दल बऱ्याच बऱ्याच ठिकाणी बोललाय, पण या गाण्याबद्दलची एक गोष्ट जी तुम्हाला सगळ्यात जास्त प्रभावित केली, तर मला वाटतं सगळ्यांनी ती गोष्ट सांगावी. अक्षय, तुझ्यापासून सुरू करते.
अरे बापरे, श्री गणेशा माझ्यापासूनच करायचा होता.
गाण्यातली बया.
नाही, माझ्यासाठी ना मी ही आपले जे अल्बम सॉंग्स आहेत ते बघत मोठी झाले आणि मधल्या काळात मलाही असं वाटत होतं की अरे आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे.
अगदी.
जसं ह्यांची पण जी सगळी गाणी आली होती, nakhrewali झालं, बायगो झालं, सगळी गाणी बघत होते.
ओके ओके.
मला असं होतं की अरे आपल्याला पण असं काहीतरी, because नवीन काहीतरी आणि मी कधी केलं नाहीये. इच्छा खूप होती. dance प्रत्येक वेळी करतेच मी, किंवा कुठे ना कुठेतरी dance चा शो करतो किंवा ऍक्टिंग करते, पण ह्या दोघांना एकत्र कसं आणता येईल असं नेहमी मनात विचार होता. आणि देवाच्या कृपेने, नानू, आशिष दादा, राहुलच्या कृपेने फोन आला आणि मी लगेच हो म्हणाले.
ओके.
आणि बस, I think it was like a bucket list होती. प्रत्येक कलाकाराला एक काही ना काहीतरी असतं ना की मला अशा तऱ्हेचे रोल्स करायचे आहेत किंवा मला ह्या ह्या हे हे करायचं आहे. So as an actor, as an artist मला सुद्धा एखादा म्युझिक अल्बम करायचा होता आणि I think ते झाल्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली जस्ट हॅपेंड. त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट जी झाली ती होती ते काम मिळणं आणि बाकी सगळ्या गोष्टी just came as a by product, I feel.
Impress केली आणि कनेक्ट झालो म्हणजे माझं नाव आशिष दादा सोबत राहिलंय, सगळ्यात पहिली तीच गोष्ट.
हा.
आणि या गाण्यात मला स्वतः एक कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली, कारण हे गाणं जे आहे की विसरून साऱ्या जगाला तू सैर वैर नाच, हे गाणंच एक महिलांसाठी बनवलेलं आहे की तुम्ही तुमच्या या बिझी स्केड्यूल मधून तुम्ही तुमच्यासाठी थोडासा वेळ काढा. म्हणजे यात कनेक्ट होतो मी माझ्या आई बरोबर, की कोविड काळामध्ये माझी आई 4-4 5-5 पीपी किट घालून ती माझी आई एक बेसिकली हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करते.
बर.
त्यावेळेला संपूर्ण जग घरी बसलेलं, पण ती बाई काम करत होती. सो ते तिकडे मी थोडासा कनेक्ट झालो आणि या गाण्यातून ते सार्थक केलेलं आम्ही त्याचं. बस.
तुम्ही सांगावा.
<clears throat> या गाण्याबद्दल विशेष म्हणजे माझी एक वेगळी ओळख निर्माण झाली. ॲज अ dance डायरेक्टर म्हणून मी या गाण्यामुळे नावाला आलेलो आहे. आणि हो, गाणं कनेक्ट होण्यासारखंच आहे. का आधीच्या पण प्रत्येक इंटरव्ह्यूज मध्ये आम्ही बोललो की गाणं कनेक्ट होतं, त्या गाण्याचा एक वेगळा वाईब आहे, तर तो प्रत्येकाला तो कनेक्ट करण्यासारखाच आहे. आणि असं सांगायला गेलं तर मला माहित नव्हतं आधी की माझं नाव लागणार आहे, पण ते लागल्यानंतर खूप आनंद झाला की माझं dance डिरेक्टर म्हणून.
बर.
त्यामुळे मी ह्या कामाला घेऊन, तसं तर मी सिरियस असतो प्रत्येक कामाला घेऊन, पण ते जेव्हा लागणार आहे हे नंतर झालं, जेव्हा गाणं कम्प्लीट झाल्यानंतर ते एकदमच स्पेशल आहे. मला अजून थोडंसं खूप हॅपी व्हायला झालं. <laughs>
Akshaya, back to you. म्हणजे जसं मी म्हटलं, तू कोळीण आवडली आम्हाला, पण तुला ते करायला किती आनंद झालाय? कारण तो अटायर असेल आणि dance तर तुला प्रचंड आवडतो.
मला खूप मजा आली, कारण लहानपणी म्हणजे माझं काय म्हणतो, आता एक 2-3 वर्ष सोडले तर साधारण 25-26 वर्ष मी वरळीत मोठी झाले.
येस.
इनफॅक्ट आमची अख्खी फॅमिलीच. त्यानंतर मी आहे गोव्याची, त्यामुळे माशांशी एक वेगळाच काय म्हणतो कनेक्ट आहे माझा. वरळीला सुद्धा आमच्या घराच्या मागे मच्छी मार्केट होतं, त्यामुळे मी त्या बायकांना बघत मोठी झाले. आणि मला माझी इनफॅक्ट माझी बेस्ट फ्रेंड जी आहे लहानपणापासूनची, ती कोळीण आहे, म्हणजे ती कोळी आहे.
बर.
त्यामुळे त्या बायका मला प्रचंड आवडतात. त्या एक वेगळाच कॉन्फिडन्स घेऊन आयुष्यात पुढे जातात.
निक, पण तू एक गाणं केल्यानंतर जेव्हा दुसरं गाणं करतो, काय म्हणजे काय विचार करत असतो, आपल्याला काय पद्धतीने करायचंय, की तुला गाणी करायला आवडतात बस?
नाही नाही, तो थॉट नाहीच आहे माझा. असं असतं तर मी आतापर्यंत माझी 50 गाणी झाली असती. बट मी माझं असं असतं की महिन्यातून एक गाणं करायचं, फक्त एक गाणं.
बर. हा.
आणि ते लोकांना, कारण आता खूप सारे लोक आलेत. जेव्हा मी स्टार्ट केलं होतं करायचं तेव्हा खूप कमी लोक करत होती.
हम्म.
मी प्रशांत दादा सोबत करायचो आणि नंतर नंतर आता खूप सारे जण येतात, काम करतात आणि पैशांसाठी करतात या फक्त मजेसाठी की मी दिसतोय म्हणून करतात.
हम्म.
पण माझं तसं नसतं. मी पूर्ण विचार करून की कसं झालं पाहिजे, कसं लोकांना हे गाणं आवडेल काय.
हम्म. हम्म.
आणि जे मी मागचं गाणं केलं आता, समजा nakhrewali मी केलेलं गाणं आणि त्यानंतर मी असं गाणं नाही करू शकत की परत मी खाली जाईल, या लोकांना डिसअपॉइंटेड होतील की यार एका गाणं केलं असं, या nakhrewali एवढं चांगलं होतं, हे का केलं, करायला पाहिजे नव्हतं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मग मी असाच विचार करत असतो की हे बेस्ट झालं पाहिजे मागच्या गाण्यापेक्षा.
पण तुला फुल फ्लेज ऍक्टिंग मध्ये यायचंय काय, म्हणजे तो विचार आहे का?
तोच आहे आता, तोच विचार आहे, पहिल्यापासून तोच विचार केलेला.
तोच आहे, तोच विचार आहे. रील्स बनतात, लोकप्रिय ठरतात, पण त्यासाठी तो एक थॉट असतो की त्या गाण्याला त्या साजेशा स्टेप्स असतील किंवा ते लोकांना आवडतील आणि ते रिलेट होणाऱ्या असतील, तर तो काय थॉट होता या गाण्याबद्दलचा?
कोरिओग्राफी स्टेप्स बद्दल बोलायला गेलं तर दोन गोष्टी येतात त्याच्यात. एक तर ती इझियर राहिली पाहिजे, म्हणजे सगळ्यांना करता आली पाहिजे, आणि सेकंड थिंग ती शब्दाला डिफाईन करता आली पाहिजे.
हा,
म्हणजे जसं नाच गो बया मराठमोळ नाचते, मराठमोळ पण त्या कोरिओग्राफ मधून कसं आम्ही समोर प्रेझेंट करू, या दोन गोष्टी असतात.
राईट.
आणि ते करताना पण समोरच्या म्हणजे साधारण लोकांना पण ती करता यावी, त्यातला तो सोपा मार्ग काढून करायचं, तसा एक आमचा थॉट प्रोसेस असतो की तुम्ही म्हणा, माझी आई म्हणा किंवा या लतिकाची म्हणा, कोणीही या स्टेप्स इझिली करू शकतील, सगळ्यांना जमेल, बेसिकली एन्जॉय करतील.
सगळ्यांना जमतील, आवडतील आणि एन्जॉय करतील. ती या गाण्याशी जोडलेली एक गोष्ट जी तुम्हाला सगळ्यात जास्त प्रभावित केली तर ती कोणती असेल? तुझ्यापासून सुरू.
मी मगाशी म्हटलं तसंच की या गाण्यामध्ये मला खूप रील्स जे बघायला मिळतात, त्यात मुलगा आणि आई असे रील्स बघायला मिळतात, जे नॉर्मली असे दोन म्हणजे आपण करत असतो, जसं की दोन तीन मुली नाचतात, दोन तीन मुलं नाचतात, पण अशा रिलेशनवर मी कधीच रील्स बघितले नव्हते.
बर,
त्यामुळे मुलगा आणि आई नाचतायत किंवा बरीच रील्स ह्याच्यातली ना किचन मध्ये आई काम करते आणि मुलगा पळत घेऊन जाऊन येतोय आणि नाचायला सांगतोय अशी आहेत.
राईट,
तर ते बघूनही छान वाटतं आणि प्रशांतला जो मेसेज द्यायचा होता तो कुठेतरी पोचतोय आणि त्यांना तसं करावं असं वाटतंय, हे बघून छान वाटतं. सो ही एक गोष्ट मला खूप भावली आहे ह्या रील्स मधली, या गाण्यामधली.
सुपर. रोहित,
सॉरी, काय?
या गाण्यातली कोणती गोष्ट तुला सगळ्यात जास्त इम्प्रेस करते?
मला फर्स्ट गाण्यामधली मला असं वाटतं की त्याचे शब्द मला सर्वात जास्त इम्प्रेस करतात, कारण एकदम सोपे आणि अप टू the mark, म्हणजे जो मुद्दा मांडायचा आहे तो सरळ सरळ मुद्दा मांडलेला आहे.
हा,
कुठल्याही म्हणजे आपण युजली खूप शृंगारिक भाषा वापरून आपण मराठी गाणी ऐकतो नेहमी, पण ह्या गाण्यातली सर्वात जमेची बाजू ही आहे की मुंबईत बसलेल्या माणसाने ऐकू देत किंवा कुठल्या तरी माझ्याकडे लातूर साईडला कुठेतरी गावाखेड्याकडच्या माणसांनी जरी ऐकलं तरीही त्यांना ना सगळ्याच्या सगळं गाणं ऐकल्या ऐकल्या कळतं की हे गाणं कशाबद्दलचं आहे. ह्या
राईट.
नाही, ऍक्च्युली हा या गाण्याचा जो विषय होता ना तो वेगळा होता आणि वुमन एम्पॉवरमेंटची गाणी खूप आहेत ऑलरेडी. बट कसं असतं की कुठेतरी इमोशन्स असतात, इमोशनल गाणी बनवली जातात, स्लो ट्रॅक्स असतात वगैरे. हे गाणं स्टार्ट टू एंड हे एनर्जेटिक आहे, dance नंबर आहे, तर त्याच्यामधून काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे असं नाही की त्याच्यामध्ये इमोशन्स टाकताना मग म्युझिक कुठेतरी आपण हे करूया की थोडंसं सॅड मध्ये घेऊन जाऊया, पण ते पूर्ण डान्सिकलच आहे. जर ऐकल्यानंतर तुम्हाला ते नाचावंसच वाटेल, बट त्याच्यानंतर व्हिज्युअली तुम्ही पाहिलं किंवा जे लिरिक्स मध्ये ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्याच्यावरून तुम्हाला कळेल की बेसिकली तो जो मला जे वाटत होतं की असं करूया आपण एक वुमेन एम्पॉवरमेंटचा डान्सिकल सॉन्ग, त्याच्यामध्ये संदेश पण पोहोचवायचा, तो सक्सेसफुल होतोय, तो आनंद वाटतो त्या गोष्टीचा आणि अप्रिशिएट केलं जातंय प्रेक्षकांकडून आणि सगळ्यांकडून.
हो, बर,
आणि टीम बेसिकली याच्यामध्ये माझ्यासाठी नव्याने खूप लोकांसोबत मी काम केलेलं आहे.
कौतुक आता जेवढं कलाकार, खरंच खरंच म्हणजे जेवढे कलाकार जेवढे होते ते ऑन सेट जेवढे होते सगळे, म्हणजे आपला प्रोजेक्ट म्हणून प्रत्येकाने काम केलेलं आहे.
ते खरंच म्हणजे सेटवर
त्याच्यात मला एवढा आनंद वाटत होता का जेव्हा शूट चालू होतं तेव्हा यार खरंच म्हणजे असं दिसूनच येतो चेहऱ्यावरती, नाही करना आहे, करना ही आहे, एवढं म्हणजे खूपच छान वाटत होतं. त्याच्यानंतर बघायला गेलं तर एक दिवस पावसाचा पण आला त्याच्यात, तर पाऊस आल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, पण ते त्या रात्रीचा जेवढा वेळ होता दुसऱ्या दिवशी पूर्णपणे तो कव्हर करून घेतला आणि पहाटे 5:30ला शूट कम्प्लीट केलं.
हो.
म्हणजे तो एक दिवस आमचा वाचवला.
काही वर्षानंतर कुठे बघताय तो, काही गोल आहे का काही?
100% म्हणजे प्रत्येक कलाकाराला वाटतं म्युझिक कंपोजर म्हणून मला ग्रो करायचंय, लिरिसिस्ट म्हणून पण नाही आहे, म्हणजे हे मी सांगतोय, मला कंपोजर म्हणून ग्रो करायचं आहे. बेसिकली आता लिरिसिस्ट सोबत काम करण्याचा अनुभव नाही आहे मला, त्यामुळे मी तोही प्रयत्न लवकरच करेन, कारण काही खूप सुंदर सुंदर लिरिसिस्ट आपल्याकडे आहेत, त्यांच्यासोबत काम करण्याचा माझा मानस आहे पुढच्या काही काळात. मला असं वाटतं की म्युझिक व्हिडिओज तर मी करतो, मला कुठेतरी चित्रपट सृष्टीमध्ये काही गोष्टी करायच्या आहेत म्युझिकमध्ये, सो त्यासाठी मी धडपड आहे. डेफिनेटली एक फिल्म केलेली आहे ऑलरेडी आणि पुढे करतोय, सो तो एक गोल आहे. आणि मला असं वाटतं की गाणी ग्लोबल गेली पाहिजेत, मराठी महाराष्ट्रीयन सॉंग्स, मग ते फिल्मचे असू दे नॉन फिल्म असू डझंट मॅटर, मराठी गाणी ही ग्लोबल झाली पाहिजे. जे आता रिसेंटली संजूचं गुलाबी साडी असेल आणि nakhrewali सुद्धा, nakhrewali आजही टॉप 100 मध्ये व्हिडिओज मध्ये तुम्ही त्या याच्यामध्ये ट्रेंड मध्ये पाहाल तुम्ही, तर ते आनंद वाटतो. सो मराठी गाण्यांना पुढे नेण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार, कारण जेवढी गाणी मोठी होतील तेवढेच कलाकार मोठे होणार आहेत, त्यामुळे त्यासाठी प्रयत्न असेल. चित्रपट करायचे आहेत डेफिनेटली, जर चांगलं झालं तर अवॉर्ड सुद्धा अपेक्षा आहेत की चांगलं काम व्हावं, अवॉर्ड्स मिळावेत. सो जे एक कंपोजर स्वप्न बघतो तेच साधे साधे स्वप्न आहेत माझे, की गाणी चालावीत, चांगली कामं मिळावीत, चांगले चित्रपट मिळावेत आणि अवॉर्ड मिळावेत. अजून पुढे जाऊन त्याच्या पुढेही मराठी चित्रपट सृष्टीनंतर पुढे जाता येईल, अजून काही करता येईल. सो खूप स्वप्न आहेत, मला वाटतं सगळ्यांचे सेमच स्वप्न असतील तेवढी.
लवकरच ती स्वप्न पूर्ण होतील आणि त्यानिमित्तानंही मुलाखत होईल. शेवटचा प्रश्न तुम्हा दोघांसाठी असेल. चित्रपटाचं गाणं किंवा त्याची एक कथा असते, त्याचा एक फील आहे, ठराविक सीन असतो. अशा अल्बम गाण्यांमध्ये एक छोटीशी स्टोरी असते, स्टोरी लाईन असते, त्याचा फील कसा घेता तुम्ही? काय तो फील असतो गाण्याचा, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
ऍक्च्युली हे गाणं जेव्हा मला प्रशांतनी पाठवलं तेव्हा त्यांनी साधारण थीम मला सांगितली होती की अशी अशी स्टोरी असणार आहे आणि त्याच्या डोक्यात ते आधीपासून होतं. म्हणजे मला तर आता शूट बघताना लक्षात आलं की जिथे मी अगं अगं म्हटलंय तिथलं शूट पण त्यांनी आधीच ठरवलेलं होतं की हे असं असणार, ही मुलगी इथे येणार आणि मग तिला पूजा उचलून घेणार. सो मला नंतर कळलं की एवढं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. पण आम्हाला साधारण जेव्हा स्टोरी सांगतात तेव्हा एक अंदाज असतो. नशिबाने त्यांनी आधीच गाणं पाठवलं होतं.
सो ते कसं करायचं, आम्ही साधारण सिमिलर गाणी ऐकतो, विचार करतो आणि होऊन जातात त्या गोष्टी. म्हणजे म्युझिक डिरेक्टरशी बोला आणि हा तर इतकं आधीच एक्सप्लेन करतो, आता तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला असं काही प्रश्न, अच्छा असं गायचंय, चला गाऊया.
हो.
आणि माझ्या आधी रोहित गातच होता, त्यामुळे हे जरी वुमन एम्पॉवरमेंट साईडचं गाणं असलं तरी आपल्याला dance नंबर टाईपच करायचंय, पॉवर पाहिजे, हे आम्हाला आधीच क्लिअर होतं. त्यामुळे ते कंपोजिशन प्रमाणे खूपच इझिली गाता आलं.
रोहित, तुझं?
तयारी किंवा अगेन म्हणजे म्युझिक वाईज ते चित्रपटातलं असू दे किंवा अल्बम मध्ये करणारा असू दे, मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला त्याच्यावर विचार तेवढाच केला जातो. कारण उलट कदाचित अल्बम सॉंग्सवर जास्त विचार केला जातो, कारण सिनेमा करत असताना आपल्याला एका मोठ्या स्पेक्ट्रम मध्ये ती गाणी ही येणार आहेत ही माहिती असतं. राईट नाव आता हळूहळू आपल्याकडे 90s एरामध्ये अवधूत दादाने जसं सुरू केलं होतं बघ, अवधूत गुप्ते दादाने सुरू केलं होतं, पॉप एरा एक सुरू केला होता त्याने, जेव्हा म्युझिक व्हिडिओज यायचे, ऐका दाजीबा असेल, जय जय महाराष्ट्र असेल किंवा स्वप्नील दादाचा राधाई बावरी असेल किंवा ही सगळी गाणी जेव्हा होती ना, तेव्हा म्युझिक व्हिडिओजना खूप जास्त प्राधान्य असायचं किंवा म्युझिक व्हिडिओज साठी लोक थांबायचे.
हो. राईट.
I remember की मी दुकानात जाऊन सीड्या आणायचो आणि त्या सगळ्या गोष्टी करायचो. आता because of his work किंवा संजू असेल किंवा ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्यामुळे ना आता पुन्हा तसंच व्हायला लागलंय. त्यामुळे आता म्युझिक व्हिडिओवर खूप जास्त विचार करायला लागले आहेत लोक आणि it is an easy way to present yourself as an artist, as an singer, as a composer, as a actor.
right.
तुला काय म्हणतात त्याला, आता म्युझिक व्हिडिओ हे तुमचे पोर्टफोलिओ झाले बेसिकली, की तुमचे म्युझिक व्हिडिओज किती आहेत किंवा तुम्हाला युट्यूबला किती व्हिडिओज तुमचे आले आहेत, आम्हाला बघू बरं तुम्ही कसं काम करता.
हो, बर.
आधी जसं आपण गाणी पाठवायचो, आता तसं युट्यूबच्या लिंक्स पाठवल्या जातात किंवा इन्स्टावरच्या गाण्यांच्या लिंक्स पाठवल्या जातात.
राईट.
सो मला असं वाटतं की खूप विचार आता म्युझिक व्हिडिओवर पण केला जाऊ लागलाय आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आणि क्वर्की व्हिडिओज येऊ लागलेत आता आपल्याकडे. So I guess down the line 5 years from now on, 5 वर्षानंतर मला असं वाटतं की आपण जसं आता अरे यार साऊथ इंडियन सिनेमे काय करतात ना, साऊथ इंडियन फिल्मवाले काय करतात ना, 5 वर्ष थांबूया, 5 वर्षानंतर लोक आपल्या इंडस्ट्री बद्दल हे बोलायला लागणार.
बघा. राईट. म्हणजे सुरुवात झाली आहे, म्हणजे आता कान्सच्या ठिकाणी वगैरे पण मराठी गाणं वाजू लागतं आणि हे खरं तर खूप छान गोष्ट आहे आणि प्राऊड गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी.
एक्झॅक्टली. छायाताई. करेक्ट.
आणि मला वाटतं सरांची गाणी तुफान गाजतील आणखीन देशाला साता समुद्रावर.
हा, म्हणजे माझ्याकडनं फक्त एक मॅनिफेस्टेशन असंच की now we are bored seeing Prashant Nakti musical on YouTube, now we want to see it on 70 mm.
बर.
So आता काही दिवसांमध्येच प्रशांत नाक्ती म्युझिकल नावाने सिनेमे येऊ लागतील.
Super super.
<laughs>
आम्ही वाट बघतोय त्यासाठी. गाण्यासाठी शुभेच्छा, आगामी कामासाठी शुभेच्छा आणि आमच्याशी दिलखुलास बोललात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.